शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत पंचगंगा लक्ष्मी आणि ग्रीन गोल्ड शंभर या दोन्ही व्हेरायटीमधील विश्लेषण, म्हणजेच कोणत्या व्हेरायटीची काय पोझिशन आहे, कोणती किती अर्ली आहे, कोणती किती लेट आहे, त्यानंतर कोणती मररोगात सहनशील आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टीवर आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ थोडा शॉर्टमध्ये बनवणार आहे, कारण मोठा व्हिडिओ जर झाला तर बरेच लोक कमेंट करतात की जास्त लांब व्हिडिओ झाला म्हणून. आपण शॉर्टमध्ये या दोन्ही व्हेरायट्यांची माहिती पाहू. त्यानंतर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मला कमेंटमध्ये तेच प्रश्न विचारले जातात जे की व्हिडिओमध्ये ऑलरेडी मी सांगितलेलं असतं त्या प्रश्नांचं उत्तर. तुम्हाला उत्तर द्यायला काही हरकत नाही, पण जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो. तर वेळ वाया न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि दोन्ही व्हेरायटी ह्या आपल्या एकाच शेतात आहेत, ते मी तुम्हाला दाखवून देतो. एकाच जमिनीत आहेत, एकाच प्रकारची जमीन आहे, दोन्ही व्हेरायटी आहेत. त्यामध्ये लागवड थोडी वेगवेगळी केलेली आहे, पण ते त्याच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ बनवू, कारण लागवडीची पद्धत तो त्याचंसुद्धा विश्लेषण करायचं म्हटलं तर व्हिडिओ थोडा मोठाच होतो, त्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. आता आपण सध्या व्हेरायट्यांची माहिती घेऊ लवकरात लवकर आणि चला लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून समोरील तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि जो आपण लागवडीच्या पद्धतीचा जो विश्लेषण करणारा व्हिडिओ टाकणारच आहोत एक ते दोन दिवसात, तो पण तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बे बेल आयकॉनला क्लिक करून घ्या. तर मित्रांनो चला आता आपण तुरीचे प्लॉट बघू, दोन्ही याचं विश्लेषण घेऊ आपण. एक एक एका एका व्हेरायटीचं पहिल्यांदा विश्लेषण घेऊ, नंतर दुसऱ्या व्हेरायटीचं घेऊ. मी तुम्हाला दोन्ही प्लॉट पण दाखवून देतो आणि व्हेरायटीचं विश्लेषण पण सांगतो. तर चला.
तर मित्रांनो सुरुवातीला ही आहे पंचगंगाची लक्ष्मी. हिची लागवड जवळपास आपण अकरा जून रोजी सुरुवातीला तुरीची लागवड केली होती, त्याच्यानंतर सोयाबीनची लागवड यामध्ये केली होती जवळपास दोन ते तीन दिवसानंतर. तर ही अकरा जूनची लागवड आहे. त्यानुसार इथं आता हिला जवळपास फुलं शंभर टक्के झालेले आहेत आणि शेंगांचं रूपांतरसुद्धा तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत फुलांचं झालेलं आहे. याच्यावर आपण फवारणी घेतली होती, त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. त्याचे रिझल्ट पण सुंदर आलेले आहेत. कन्व्हर्जनसाठी मी महत्त्वाचं फुलांचं रूपांतर शेंगीत करण्यासाठी जो व्हिडिओ टाकला होता त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले दिसू लागले आहेत. जवळपास तीन ते चार दिवस झाले आपल्याला फवारणी करून आणि शेंगांचं रूपांतर फुलांचं रूपांतर शेंगामध्ये चांगल्या प्रकारे झालेलं आहे. तर जवळपास तीस ते चाळीस टक्के यामध्ये शेंगांचं रूपांतर झालेलं आहे आणि शंभर टक्के फुल म्हणजे कळी आता जवळपास नाहीसारखी फक्त शेंड्यावरती दिसणार आहे आपल्याला. नंतर बाकी सगळे फुलं कन फुलांमध्ये रूपांतर झालेलं आहे कळ्यांचं. तर कळी आता जवळपास खूपच कमी राहिलेली आहे. हा जवळपास दोन एकरा प्लॉट आहे आणि याच्या बाजूला जे तुम्हाला पिवळं फुल दिसू राहिलं तो आपला ग्रीन गोल्ड शंभरचा प्लॉट आहे. त्याच्याविषयीसुद्धा विश्लेषण करू.
सुरुवातीला आता अकरा जूनची लागवड आहे, त्या हिशोबाने हिला फुलांची संख्या आणि जे तुरे आहेत ते चांगले लांबलचक बनलेले आहेत. तुम्ही व्हेरायटी बघू शकता. यावरून तुम्हाला दोन्ही व्हेरायट्यांमधील अंतरसुद्धा समजेल की काय नेमका फरक आहे. तुऱ्यांचं जर पाहायला झालं तर जवळपास दीड ते दोन फुटाचा तुरा आहे. फुलाचा कलर हा गुलाबी येतो, म्हणजे डार्क गुलाबीमधून येतो. दीड ते दोन फुटाचा तुरा आहे. त्याच्यानंतर तुरा तुऱ्यांची संख्यासुद्धा बऱ्यापैकी आहे, लांब लांब तुरे आहेत. व्हेरायटीवर मर रोगाविषयी जर पाहायला झालं तर मी तुम्हाला नंतर दाखवतो की दोन्ही व्हेरायटीचं मर रोगाचंही आपण विश्लेषण पाहू. तर ही अशी एक व्हेरायटी आहे पंचगंगाची लक्ष्मी. आता आपण लगेच ग्रीन गोल्ड शंभर याविषयी माहिती पाहणार आहोत. ह्या दोन्ही तुरा झाल्यानंतर आपण प्रत्यक्षात पूर्ण विश्लेषण समजून घेऊ. मित्रांनो, हा आहे ग्रीन गोल्ड शंभर नंबरचा प्लॉट आणि आपण जो मर रोगाविषयी पाहायचं म्हटलं होतं तर इथं आपल्याला समजून जाईल पूर्ण तूर जळालेली आहे. यामध्ये ग्रीन गोल्ड शंभर नंबर म्हणजे हा शेतातील डाबरीचा भाग आहे. यामध्ये ग्रीन गोल्ड शंभर नंबर आणि ही आपली पंचगंगाची लक्ष्मी, तर ही सुद्धा जळाली या डाबरमध्ये. बाकी तुम्ही प्लॉट बघू शकता, अतिशय पद उत्तमरित्या बसलेला आहे आणि ही सुद्धा डाबरमध्ये जळालेली आहे. बाकी तुम्ही प्लॉट बघू शकता, अतिशय उत्तम आहे. आणि ह्या इथे मधात गॅप आहे दोन्ही व्हेरायट्यांच्यामध्ये. तुम्ही आता दोन्ही प्लॉट इथं बघू शकता. आणि मर रोगाविषयी जर तुमच्या मनात काही शंका असेल तर हे तुमच्या समोर आहे की दोन्ही व्हेरायट्या डाबरच्या भागात जळालेल्या आहेत. म्हणजे मर रोगामध्ये काही असा फरक नाही, दोन्ही व्हेरायट्या जवळपास सारख्याच आहेत. आणि राहिला आता फुलांची संख्या आणि ड्युरेशन म्हणजेच कोणती किती लेट आहे, कोणती किती अर्ली आहे त्याविषयी. तर आता आपण ग्रीन गोल्डविषयी माहिती पाहू. मित्रांनो, ही आहे आपली ग्रीन गोल्ड शंभर नंबर. हिची लागवड जवळपास पंधरा जूनला झालेली आहे. ती जशी आपण अकरा जूनला लावलेली होती तिची हाताने लागवड केलेली होती आणि हिची पारंपरिक पद्धतीने लागवड केलेली आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने. आता त्या लागवडीमध्ये आणि त्यांच्या थो त्याच्यात थोडेसे बदल केले होते पेरणीमध्ये. तो व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण आपल्याला तो पण व्हिडिओ पाहायचा असेलच शेतकऱ्यांना, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता ग्रीन गोल्ड शंभर नंबर ही जवळपास पंधरा जूनची म्हणजे तीन ते चार दिवस तिच्यापेक्षा लेट लागवड केलेली आहे, पेरणी केलेली आहे. तर आता हिला जवळपास फुलांची संख्या, फुले जवळपास हिचेसुद्धा तिच्याच बरोबरीत फुले निघालेली आहेत आणि शेंगासुद्धा वीस ते पंधरा ते वीस टक्के म्हणजे तिच्यापेक्षा थोड्या कमी. शेंगांचं कन्व्हर्जन अजून झालेलं नाही, कारण फुलांची संख्या अजून तिच्या एवढी निघालेली नाही, हिला कळ्यांची संख्या अजून पण आहे, कारण आता हे कन्वर्ट व्हायला थोडा वेळ लागेल. तिच्यापेक्षा तीन ते चार दिवस लेटसुद्धा पेरलेली आहे, त्यामुळे सुद्धा फरक हा आपल्याला दिसू शकतो. फुलांचा कलर पिवळा आहे आणि अर्ली सेगमेंटमध्येच आहे. पंचगंगाची लक्ष्मी असो किंवा ग्रीन गोल्ड शंभर असो आणि एक आपली निर्मलची पिंकू असो, या दोन्ही तिन्ही व्हेरायट्या अर्ली सेगमेंटमध्ये आहेत. आणि पिंकूपेक्षाही मी मागच्या वर्षीसुद्धा ग्रीन गोल्ड शंभरची लागवड केलेली होती, पिंकूपेक्षाही थोडी अर्ली व्हेरायटी आहे, यामध्ये काही शंका नाही. आणि मी यावर्षी जी लक्ष्मी वाणाची लागवड केली ती मला हिच्यापेक्षासुद्धा थोडी अर्ली वाटत आहे. त्यामध्ये आता उत्पन्नात काय रिझल्ट देते त्यावर आपण पुढच्या वर्षी ठरवू, त्याचाही व्हिडिओ आपण टाकणारच आहोत. तर त्याच्या आणि राहिला तुऱ्याचा प्रश्न, तर तुरा हा थोडा लहान आहे, होऊ शकते आपल्या लागवडीमधील जो फरक आहे त्यामुळे सुद्धा त्याचा फायदा आपल्याला भेटला असेल की तिची लागवड वेगळ्या पद्धतीने आहे तर तिचा तुरा लांब झाला असेल. कारण मी त्याच पद्धतीने मागच्या वर्षी ग्रीन गोल्ड शंभरची लागवड केली होती, तर तिचा तुरासुद्धा हिचासुद्धा लहा लांब तुरा झाला होता. त्यामुळे लागवडीचा फरक लागवडीच्या पद्धतीमध्ये सुद्धा फरक असू शकतो. आता ही थोडी ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरलेली आहे, तर दाट दाट पद्धतीने तूर लागवड केलेली आहे. हा जवळपास नऊ फुटाचा फट आहे. यामध्ये सहा तास तास जे आहेत ते सोयाबीनचे होते आणि तोसुद्धा नऊ फुटाचा फट आहे. त्यामध्ये आपण पाचच तास काढले होते. त्याचा व्हिडिओ विश्लेषण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. तर मित्रांनो, अशा ह्या दोन व्हेरायटी आहेत. सध्याची पोझिशन मी दाखवली आणि त्यांच्यात काय काय फरक आपल्याला दिसतो. तीन ते चार दिवसाचा पेरणीचा फरक आहे आणि फुलांच्या संख्यांमध्ये, कळ्यांच्या संख्यांमध्ये आणि शेंगात रूपांतर होण्यामध्ये, शेंगात जवळपास पंचगंगा लक्ष्मीला जास्त शेंगा लागलेल्या आहेत आणि सध्या ग्रीन गोल्ड शंभरला सध्याही चांगल्या फुलाच्या अवस्थेत आहे. तुऱ्याचं तुऱ्याची साईज हिची थोडी लहान आहे, पण पुढ पुढे आता काय बदल होतील याच्यावर आपण ठरवू. आणि पुढेसुद्धा मी तुमच्याला फवारणीविषयी याच्याविषयी माहिती देतच राहील. त्यामध्ये तुम्हाला यांचे ब बदल लक्षात राहतील. बदल वेळोवेळी काय काय बदल होतात ते सुद्धा आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय जवान, जय किसान.